सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आत्ता या क्षणाला एंजल्स तुम्हाला काय मार्गदर्शन करू इच्छितात, तुम्हाला काय सल्ला देऊ इच्छितात, कोणता रस्ता ते दाखवू पाहतायत तुम्हाला, पाहूयात आपण. तुमच्या मनात आत्ता जे प्रश्न असतील, ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हवी आहे, तुम्हाला कुठल्या कोणत्याही बाबतीत जर काही मार्गदर्शन हवे असेल तर तो प्रश्न तुम्ही आत्ता हे कार्ड रीडिंग पाहताना विचारू शकता. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सकारात्मक रहा. Please angels, give me answer. Please angels, give me answer. तुमच्या लव्ह लाईफचं आयुष्य असू दे, तुमचं पर्सनल लाईफ असू दे, तुमचं मॅरिड लाईफ असू दे किंवा तुमचं प्रोफेशनल लाईफ, तुमच्या कामाच्या संदर्भात आत्ता तुम्हाला जे काही प्रश्न पडले असतील त्याबाबत हे मार्गदर्शन असणार आहे. Perfect timing. If you believe, let go. Forgiveness. You are ready. Perfect timing आहे, हाच तो क्षण आहे आणि आत्ता त्या या क्षणाला तुम्ही पूर्णतः रेडी आहात त्याला समोर जाण्या जाण्यासाठी. येस, विश्वास ठेवा स्वतःवर, तुमच्या आतील आवाज ऐका. आत्ताचं त्यांचं मार्गदर्शन थोडक्यात असं आहे की जी घटना घडून गेलेली आहे किंवा ज्या चुका झालेल्या आहेत तुमच्या स्वतःच्या हातून किंवा इतरांच्या हातून, तर सगळ्यात पहिल्यांदा <clears throat> घडलेला भूतकाळ सोडून द्या. <coughs> सॉरी, विसरून जाते सगळं, माफ करा त्या लोकांना की ज्या लोकांपासून तुम्हाला असं वाटते की तुम्ही दुखावले गेलेला आहात, काहीतरी प्रसंग घडलेला आहे किंवा तुमच्या स्वतःच्या हातून सुद्धा काही चूक झालेली आहे, एखाद्या घटना घडली आहे, तर तुम्ही तुमच्या स्वतःला सुद्धा माफ करा. तो भूतकाळ तिथे सोडून द्या. जोपर्यंत <clears throat> तुम्ही भूतकाळ सोडत नाही, एखादी घडलेली घटना सोडून देत नाही, त्याला सोडून पुढे निघत नाही, तोपर्यंत नवीन गोष्टी किंवा जो चालू वर्तमान काळ आहे आणि त्या वर्तमान काळात जे काम करायचं आहे, जे काम करून तुमच्या पुढे जो जे भविष्य आहे, ही वाटचाल तुमची होणार नाही. एका जागी थांबून चालणार नाही. तुमच्या रिलेशनशिप म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही पाहताय, तर येस, हीच वेळ आहे ती. काही जणांच्या बाबतीत असं होऊन होऊ शकतं की तुमच्या नात्यामध्ये, मग ते नातं कोणतंही असू शकतं, तुमचं लव्ह लाईफ असू शकतं, तुमचं फ्रेंड सर्कलमध्ये किंवा तुमच्या रिलेशनशिपमध्ये काहीतरी तुमच्या एखाद्या जे तुम्हाला वाटत होतं की हो येस, हीच माझी मला हवी असलेली व्यक्ती आहे किंवा हीच व्यक्ती माझ्यासाठी आहे, पण तसं न होता त्या बाबतीत तुम्हाला काहीतरी वेगळा अनुभव आलेला आहे आणि त्याच्यामुळे डिस्टर्ब माइंडेड झाल्यामुळे तुम्ही तिथे स्टक झालाय, थांबलाय. तर असं करू नका. जे झालंय ते सोडून द्या आणि जे पुढे आहे, जे फ्युचरमध्ये येत आहे ते बघण्याचा प्रयत्न करा, ते बघा. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या मनातला तुमचा आवाज ऐका. मला असं वाटतं की आत्ताचं जे हा सल्ला म्हणू किंवा हे जे मार्गदर्शन आहे एंजल्सचं, ते कदाचित तुमच्या लव्ह लाईफशी म्हणजे किंवा तुमचं आपण जे म्हणू की पर्सनल लाईफशी जास्त निगडीत आहे हे. ह्याच्या आधीचं पण मी रीडिंग की ज्या ज्यावेळेस आपण एनर्जी चेक केली होती त्यामध्ये पण अशीच एनर्जी आली होती आणि तीच एनर्जी आत्ता इथे पण आहे. रोमांसचं कार्ड आहे हे.
आज कदाचित कामापेक्षा जास्त या पर्सनल लाईफमध्ये तुमची एनर्जी जास्त आहे, तर ठीक आहे. त्यामध्ये असं दाखवते की ठीक आहे, एखादी गोष्ट घडून गेलेली आहे किंवा घडलेली आहे तर ती let go करा, माफ करा त्या व्यक्तीला, पुढे चालत राहा. आणि काही जणांची एनर्जी अशी आहे की कदाचित तुमचं आतलं मन, तुमचा आतला आवाज तुम्हाला असं सांग सांगतंय की नाही, हे रिलेशनशिप किंवा ही व्यक्ती, या व्यक्तीबरोबर आपलं पटणार नाही, ही व्यक्ती माझ्यासाठी नाही किंवा मला हे जमणार नाही. तर जे नातं आहे तेच धरून बसण्यापेक्षा ते let go करा, सोडून द्या आणि येणाऱ्या दुसऱ्या नवीन नात्याकडे नवीन दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करा की जे तुमच्यासाठी आहे. बरेच वेळा आपण ऐकतो काही कार्मिक रिलेशन्स असतात. कार्मिक म्हणजे काही रिलेशन्स किंवा काही व्यक्ती, मग ते लव्ह लाईफच्या बाबतीतच नसतात, ते काही कामाच्या तुमच्या रोजच्या तुमच्या बघण्यातल्या, तुमच्या कामातल्या सुद्धा, तुमच्या सर्कलमधले किंवा मित्र सर्कलमधल्या सुद्धा त्या व्यक्ती असतात. त्या समजा काही काळापुरता आपल्या आयुष्यात येत असतात. एक काळ असतो, एक मर्यादा असते किंवा एक ते तुमचं कार्मिक रिलेशन म्हणजे ते ठरलेलं असतं की हे एवढा एक पार्ट पूर्ण झाला की हे रिलेशन रिलीफ करायचं आहे, हे सोडून द्यायचं आहे, हे ठरलेलं असतं. कदाचित ते रिलेशन असू असं असू शकतं. त्याच्यामुळे आहे त्या घडलेल्या गोष्टींवर जास्त विचार न करता जे आहे त्याला सामोरे जा, करंट आत्ताच्या सिच्युएशनला सामोरं जा. येस, आजचं प्रेडिक्शन तर ह्याच बाबतीत आहे, जास्त करून तुमच्या पर्सनल लाईफशीच निगडीत आहे. तुमच्या पर्सनल लाईफमध्ये कुठली तरी एक घटना अशी घडली आहे की त्याने तुम्ही हर्ट झालाय, दुखावल्या गेलाय, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की हे नव्हतं घडायला पाहिजे, पण ठीक आहे, ती गोष्ट सोडून द्या. आता त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, let go करा, माफ करा, त्याही व्यक्तीला माफ करा आणि जर तुमच्या हातून काही झालं असेल तर स्वतःलाही माफ करा आणि पुढे नवीन मार्गावर चालण्यासाठी, एका नवीन रिलेशनशिपसाठी, नवीन रिलेशनसाठी तयार राहा.
जर मॅरिड कपल लाईफमध्ये जर झालं असेल तर कदाचित असं होऊ शकतं की काही मागच्या आत्तापर्यंतच्या दिवसामध्ये थोडेसे ताणतणाव म्हणा किंवा भांडण नाही म्हणता येणार, पण तेच थोडे ताणतणाव जर तुमच्या नात्यामध्ये चाललेले असले तर ते सोडून द्या, let go करा आणि इथून पुढचं जे आयुष्य आहे तुमचं ते खूप छान आहे. एकमेकांना माफ करा, सोडून द्या आणि पुढे चालत राहा. इथून पुढचं तुमचं आयुष्य खूप सुंदर असणार आहे. अशा दोन एनर्जीज आहेत इथं. तर आता तुमच्यावर डिपेंड आहे की व्ह्युअर्सच्या आयुष्यात नक्की म्हणजे जे आता हे व्हिडिओ पाहतायत त्यांच्यामध्ये तुमचे रिलेशन्स कसे आहेत. ओके, मेडिटेशन. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मेडिटेशन असतं. मेडिटेशनमध्ये मन आणि डोकं शांत होतं, मी सांगते. आणि ज्यावेळेस डोकं शांत होतं, मन शांत आणि स्थिर होतं, त्यावेळेस ते परफेक्ट निर्णय घेतो किंवा ते मन योग्य निर्णय घेतं. याही कंडिशनमध्ये, याही परिस्थितीमध्ये एंजल्स तेच सांगतायत, थोडं थांबायचं, विचार करा, स्वतःच्या अंतर्मनाला विचारा की हे आहे हेच रिलेशनशिप किंवा हेच नातेसंबंध माझे पुढे कंटिन्यू आणि छान राहत आहेत का, मला गरज आहे की नाही, मी इथे थांबू शकत नाही, मी समोरच्याही व्यक्तीला याच्यातून रिलीफ करतो आणि मीही स्वतः ह्याच्यातून मोकळी होते आणि आपण प्र आपण दोघीही आपल्या वेगळ्या वाटेने जाऊयात. या प्रकारची काहीतरी एनर्जी, मिक्स एनर्जी आहेत अशा इथे आत्ता. ते यस, माझे सगळे व्हिडिओज हे सकारात्मक विचारांचे असतात. आजही आत्ताही यामध्ये कुठलाही नकारात्मक विचार नाही आहे. खूप सरळ आणि साधा आहे. एक असं रिलेशन की ज्यामध्ये जे ताणतणाव आहे ते सोडून विसरून द्या, एकमेकांना माफ करा. इथून तुमचं पुढचं आयुष्य आहे, तुमची जी पुढची जर्नी आहे ती खूप छान आहे. एकमेकांवर दृढ निश्व दृढ विश्वास आणि प्रामाणिक प्रेम, एकमेकांसाठी काहीही करण्याची तयारी, असं तुमचं नातं आहे ते पुढं छान आनंदी कंटिन्यू ते तसंच राहणार आहे आणि ते सक्सेस होणार आहे. आणि दुसरी काही एनर्जी काहींच्या बाबतीत, अगदी थोड्या जणांच्या बाबतीत अशी आहे की नाही, बहुतेक हे आपण इथंच थांबणं योग्य आहे अशी एनर्जी आहे आज. ह्याच्यामध्ये कुठलीच मला कामाची किंवा दुसरी एनर्जी दिसत नाही. आज फक्त लव्ह लाईफशी किंवा तुमच्या पार्टनरशी निगडीत आहे ही एनर्जी. तुमच्या बिझनेसमध्ये पण समजा जर काही बिझनेसचं दिसतच नाही आहे, पर्सनल लाईफच आहे, पण कदाचित असेल पार्टनर बरोबर तर असू शकते ही एनर्जी पार्टनरची सुद्धा. आत्ताची ही ऊर्जा, ही एनर्जी तुमच्याबरोबर मॅच झाली असेल किंवा तुम्हाला वाटत असेल हो मी आता या एनर्जीमध्ये आहे आणि येस मला हा निर्णय घेण्याबद्दल एंजल्स काही मदत करतायत, मला मार्गदर्शन करतायत, तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी ओम.